नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर ताईंनो, पहिला चेहरा पाहिला तुम्ही किती सुकलेला होता, आता किती फ्रेश झाला आहे, याचं तुम्हाला कारण सांगते. हा चेहरा इतका फ्रेश काय झाला आहे तर त्याचा आनंद मी तुमच्याशी शेअरच करते. तर इथं बेकरीमध्ये आले मी, पेढे खरेदी केले. तर इथं तुम्हाला दिसत असेल बेसन लाडूसारखा, तर बेसन लाडूप्रमाणेच हा पेढा होता. हा पेढा आवडतो माझ्या स्वामींना. तर इथं निघाले मी. स्वामी दर्शनाची खूप उत्सुकता लागली होती, कधी स्वामींना भेटन आणि कधी पे पेढा देईल. तर माझ्या जीवनाचा आधार स्वामी, माझ्या जीवनाचा आकार स्वामी, माझ्या जीवनाचे साथीदार स्वामी, माझे आजी बाबा, आई वडील, बहीण भाऊ सगळे माझे स्वामी आहेत. तर स्वामींच्या केंद्रात आले, पाय धुवून घेतले व स्वामींच्या दर्शनाची उत्सुकता होती. सर्वप्रथम पाय गोमित्र धुवून <laughs> अंगावरती घेऊन बोलायचं सुधरत नाही, खूप खुश झाले मी आज. तर इथं आले तर फ्रेंड होते माझ्यासोबत, खूप जीवाभावाचे, त्यांच्यामुळं काही गोष्टी भरपूर शिकले मी. त्या कंटिन्यू माझ्याशी काही सुखदुःखाचे क्षण शेअर करायच्या की यश हे एका दिवसात येत नसतं ताईंनो, यश येण्यासाठी अनेक दिवस आपल्याला कष्ट करावं लागतात. तर इथं पहा, डोक्याला माझ्या मी शूट कर म्हणजे एडिट करताना पाहिलं की मला तिथंसुद्धा स्वामींनी आशीर्वाद दिला मुजरा करताना. तर इथं मी केंद्रामध्ये आलेली आहे आणि स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. तर ताईंनो, तुमच्यामुळंच हा आनंदाचा क्षण व माझ्या स्वामींमुळं मला पाहायला भेटला. तर कोणता आनंदाचा क्षण आहे तो तुमच्याशी लगेच शेअर करते. बोलायला थोडी जीभ खडबडत आहे कारण आनंदच तेवढा झाला आहे. आज आपल्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर झाले आणि मी खूप दिवसाची जी काही इच्छा होती स्वामी दरबारात येऊन माझी स्वामींना मी कंटिन्यू शेअर करायची की माझे चॅनल मी तुमच्या नावाने चालू केले, त्याला नक्की यश द्या. आणि मी खूप दिवसापासून इंस्टाग्रामला सुद्धा आपलं अकाउंट होतं, दोन तीन वर्ष झाले एक स हजार सबस्क्रायबर किंवा एक हजार फॉलोअर्स करू शकले नाही, पण आज स्वामीमुळं माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. श्री स्वामी समर्थ ताईंनो. स्वप्न पूर्ण झालं. एक हजार सबस्क्रायबर होणं म्हणजे जोक नाही नवीन यूट्यूबरसाठी. आणि ते आज तुम्ही सगळ्यांनी व माझ्या स्वामींनी माझं हे एक हजार सबस्क्रायबरचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण केलं. आणि नेमकं असं झालं होतं, पाच सहा दिवसामध्ये माझे जे काही सबस्क्रायबर होते ते आ प सातशे आठशेवरच गुंतलेले होते. जवळपास आठ दिवस झाले आठशेच्या एक होत नव्हता आणि कमी बी होत नव्हता आणि जास्त होत नव्हता. पण ताईंनो, तुम्हाला एक सांगते, स्वामी म्हणत असतील माझ्या भक्ताला यश तर पाहिजे आणि यश पाहिजे, पण तो काही माझ्यापर्यंत पोहोचत नाही. ताईंनो, मी तसं स्वामींच्या दरबारात जात होते, कारण आरती नाही पण नुसतं दर्शन. तर सध्या माझ्या सणा म्हणजे माझ्याकडं <laughs> वेळ नव्हता, सध्या सणामुळं खूप धावपळ होती, त्यामुळं मी केंद्रात जाणं शक्य नव्हतं.
तर तरीसुद्धा मी सण झाला की दुसऱ्या दिवशी म्हणजे सणा दिवशी, दिवाळी दिवशी मी संकल्प केला केंद्रामध्ये जाऊन की मी आजपासून एकशे आठ पारायण स्वामी चरित्र हे केंद्रामध्येच करणार. म्हणजे भलेही दिवसामध्ये एक हो, दोन हो, चार हो, जेवढा वेळ बेस भेटेल तेवढा. तर त्या दिवशी मी संकल्प करत असताना मी स्वामी केंद्रामध्ये एक व्हिडिओ आरती चालू असताना काढला आणि सगळ्यांना सांगितलं की दिवाळी दिवशी स्वामींची आरती व घ्या स्वामींचे दर्शन. तो व्हिडिओ माझा पाच हजार प्लस व्हायरल गेला आणि त्यांनी मला भरपूर सारे सबस्क्रायबर भेटले आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्रायबर इतके भेटले की माझे चॅनल एक हजार सबस्क्रायबर आज झाले फायनली. आणि माझे फक्त पाचच स्वामी चरित्र झालेत. अंगावर काटा येईल तुम्हाला ह्या हा अनुभव ऐकून. आणि मला बोलायला शब्दच नाही येत ताईंनो, मी स्वामींचे कसे आभार मानू. आणि माझ्या चॅनलला मी पहिलंच नाव दिलेलं आहे स्वामी भक्त. आणि मी स्वामी भक्त आहे म्हणून स्वामींचे जे व्हिडिओ आहेत तेच बनवते. डेली ब्लॉगमध्ये सुद्धा माझे स्वामींचेच व्हिडिओ असतात. तर ताईंनो, असा होता आजचा आपला व्हिडिओ व माझ्या स्वामींनी माझ्याकडून सेवा करून घेतली आणि प्रॉपर दिशा मला स्वामींनी दाखवली. स्वामी म्हणत असतील हिला सक्सेस तर पाहिजे माझ्या भक्ताला, पण माझ्यापर्यंत पोहोचत नाहीये. मग स्वामींनी माझ्याकडून संकल्प करून घेतला आणि फक्त माझे चाराने स्वामी सेवा झाली आणि स्वामींनी मला त्याचं फळ दिलं. तसंच आपला वॉच टाईमसुद्धा लवकरच पूर्ण होईल आणि चॅनल मॉनिटाईज नक्कीच होईल. तुम्हाला माझा स्वामी अनुभव वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओचा एंड करते.